विदेशी दारूची विक्री करणारा पोलिसांच्या ताब्यात. पाहूया सविस्तर वृत्त. मागील आठवडाभरापासून अवैध धंदे तसेच विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्यांवर नाशिक पोलिसांकडून कारवाईचा धडाका सुरू आहे. शहरातील प्रभाकर राज ठीक शहरातील प्रभाकर रामराजे मार्गावर एक इसम विदेशी दारू विक्री करण्यास येणार असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट टूच्या पोलीस अधिकाऱ्यांना मिळाली. बुधवारी सत्तावीस मार्च रोजी गुन्हे शाखा युनिट टूच्या पोलिसांनी प्रभाकर रामराजे परिसरात सापळा रचून एका इसमास ताब्यात घेतले. सचिन गव्हाणे असं ताब्यात घेतलेल्या इसमाचं नाव आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडून चारचाकीसह पंचवीस हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल आणि दोन लाख रुपये किमतीची कार हस्तगत केली. त्याच्यावर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपनगर पोलीस करतात. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या पथकानं केली. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.